sharad pawar गट आणि ajit pawar गट यांच्यातील राजकीय संघर्ष आगामी काळात आणखी तीव्र होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. विशेष म्हणजे sharad पवारांचा बालेकिल्ला असणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघातच हा संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे आणि सुनेत्रा पवारांना निवडून आणण्याची जबाबदारी उचलली आहे ती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी. त्यासाठी ajit pawar कसे आक्रमक झाले ते आपण अनेकदा पाहिलंय. लोकसभेला माझा उमेदवार निवडून नाही आला तर मी विधानसभा लढवणार नाही असं अजित पवारांनी जाहीर सभेतच सांगितलं होतं. त्यानंतर आता sharad pawar गटाच्या बाजूने बोलणाऱ्या व्यक्तींना नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली जाते, दादागिरी केली जाते असा आरोप करण्यात येतोय. अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी थेट अजित पवारांनाच आव्हान दिलंय. युगेंद्र पवार हे खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी गावभेट आणि दौरे करतायत. sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांना धमकावलं जात असल्याच्या चर्चा सध्या बारामतीत सुरू आहे आणि त्यावर बोलताना युगेंद्र पवारांनी नाव न घेता थेट अजित पवारांनाच इशारा दिलाय असं बोललं जात आहे. काय म्हणालेत युगेंद्र पवार, तुम्हीच पहा.
तुम्ही सगळ्यांनी इथं एवढा वेळ आता का तुम्ही आमच्यासाठी इथं थांबलेला असाल, पण सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटलं. पण जसं आता बापू म्हणाले की जर इथं काय वेगळ्या प्रकारचं राजकारण जर होत असेल, बारामतीकरांनी कधी हे राजकारण बघितलेलं नाहीये, तुम्ही पण बघितलं नसेल दमदाटीचं, दहशतीचं, जर तसं काय असेल तर तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधा. जर कोण येत असतील पदाधिकारी किंवा ज्यांना काहीतरी मिळालंय तर तुम्ही गाठ माझ्याशी घालून द्या. अजिबात आपण घाबरायचं नाहीये. शेवटी आपण सगळे पवार साहेबांबरोबर बऱ्याच वर्षापासून आपण एकनिष्ठ राहिलो. हा सगळा जो जिरायत भाग आहे साहेबांना कधीच सोडला नाही आणि इथून पुढेही सोडणार नाही त्याच्या मला विश्वास आहे. आपण शरयू फाउंडेशनच्या मार्फत पण इथं खूप कामं करत आलोय, तुम्हाला माहिती असेल.
मागं बघा राव, शूट चाललंय, मगाशी गेला परत इकडं.
या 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 गावात
या गावात एकतीस विहिरी शरयू
ते.
एक्केचाळीस.
फाउंडेशनमध्ये आणि जराडवाडीमध्ये बावीस विहिरी शरयूमधनं मी.
दरम्यान याआधी राजकारणापासून दूर असलेले युगेंद्र पवार मागच्या काही दिवसांपासून चांगलेच सक्रिय झालेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत असलेल्या प्रत्येक घडामोडीवर ते अगदी बेधडकपणे भूमिका मांडताना दिसतायत. त्यानंतर त्यांनी आता बारामतीमध्ये जर तुम्हाला कोणी धमकावत असेल तर थेट मलाच सांगा, पुढचं मी बघून घेतो असं म्हणत थेट अजित पवारांनाच आव्हान दिल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.